सेवालाल महाराज की जय। सेवालाल।
जय सेवालाल।
संत सेवालाल महाराजेन मार कोटी कोटी नमन। तमेन सबेन जय सेवालाल।
जय सेवालाल।
आज उपस्थित सब मार याडी, बापू, भेन, भाई, सबेन मार जय सेवालाल। सगळ्यांना खूप खूप नमस्कार। आज या कार्यक्रमाला उपस्थित आमचे गुलाबराव पाटील साहेब, मंत्री महोदय, मंत्री महोदय दादा भुसे साहेब, मंत्री महोदय संजयजी राठोड, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित जितेंद्र महाराज, कपिलदास महाराज, बाबूसिंग महाराज, जयसिंग महाराज, सुनील महाराज, सगळ्यांना या ठिकाणी नमस्कार। आणि आपण सगळे वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी आज सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी उपस्थित झाला आणि हा जयंतीचा कार्यक्रम जो आहे हा मोठ्या उत्साहात आजच्या दिवशी या ठिकाणी संपन्न होतो। आणि आज पहिल्यांदा मला या ठिकाणी येण्याचं सौभाग्य लाभलं। माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आम्हा सगळ्यांना सांगितलं की आज या ठिकाणी पोहरादेवी आणि त्याचबरोबर सेवालाल महाराजांची जयंती आहे, तर त्या ठिकाणी जे आहे हे काम जे त्या ठिकाणी चालू आहे, हे काम कशा प्रकारे त्या ठिकाणी चालू आहे हे बघण्याचे आदेश देखील आम्हाला या ठिकाणी दिले। आणि त्या निमित्ताने आज पोहरादेवीचं दर्शन आणि त्याचबरोबर सेवालाल महाराजांचं दर्शन जे आहे ते या ठिकाणी या निमित्ताने घडून आणलं। मी यासाठी संजय राठोड साहेबांचा खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की आपण मला या ठिकाणी बोलवलं। आणि या ठिकाणी जे कार्य चालू आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, आपलं सरकार असेल, या सरकारच्या माध्यमाने या ठिकाणी जो भरीव निधी या मंदिरासाठी देण्यात आलेला आहे आणि निधी फक्त दिला नाही, त्या निधीमधून जे आहे हे काम देखील या ठिकाणी सुरू झालं। हे काम जे आहे या ठिकाणी उभं राहताना आपण या ठिकाणी पाहतोय। मगाशी मंदिरामध्ये जाऊन दर्शन मी घेतलं, त्या ठिकाणी मंदिराचा चौसाळा असेल तो चौसाळा जो आहे तो त्या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे, त्याच्यावरती आता मंदिर उभं राहील. त्याचबरोबर मंदिराच्या आजूबाजूचा परिसर असेल, पोहरादेवीचं मंदिर असेल, येणाऱ्या काळामध्ये ही सगळी मंदिरं आहे, हा पूर्ण परिसर जो आहे हा एक वेगळा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. एक आपलं शक्तीस्थळ जे आहे या ठिकाणी उभं राहताना आपण या ठिकाणी पाहतोय. मध्ये येताना आम्ही त्या ठिकाणी मोठं असं वास्तू संग्रहालय जे आहे ते देखील त्या ठिकाणी पाहिलं. त्या वास्तू संग्रहालयामध्ये आपली जी संस्कृती आहे, आपला ज्या पुढच्या पिढीपर्यंत आपल्याला घेऊन जायचं आहे, त्या वास्तू संग्रहालयाच्या माध्यमाने त्या ठिकाणी आपल्या संस्कृतीचं जतन देखील या ठिकाणी करण्यात येणार आहे. मला वाटतं हे खूप मोठं कार्य जे आहे या ठिकाणी संजय राठोड साहेबांनी हाती घेतलेलं आहे. मी त्यांचे या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की इतक्या वर्षानंतर या सगळ्या परिसराचा जीर्णोद्धार जो आहे तो या ठिकाणी होतोय. आज जर आपण पाहिलं असेल की 500 वर्ष लागले अयोध्यामध्ये प्रभू श्री रामांचं मंदिर होण्यासाठी आणि ते मंदिर जे आहे त्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या पुढाकाराने जे आहे ते त्या ठिकाणी मंदिर उभं राहिलं. आणि आज आपलं सांस्कृतिक धरोहर जे आहे, आपलं मूळ जे आहे त्याला अजून मजबूत करण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी या पोहरादेवीच्या इथे आणि सेवालाल महाराजांच्या समाधीच्या इथे या ठिकाणी होत आहे. तर मला वाटतं याच्यातून येणाऱ्या पिढीला आपली संस्कृती, आपली भाषा, आपले संस्कार, आपला इतिहास या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पुढच्या पिढीपर्यंत जर आपल्याला घेऊन जायचं असेल तर आपल्याला असे हे स्थान जे आहे हे स्थान बळकट केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. म्हणून सरकारने जे आहे हे 700 कोटी रुपये जे आहे आपल्याला या ठिकाणी, बरोबर ना राठोड साहेब, 725 कोटी रुपये. मला आठवत नाही की कुठल्याही तीर्थक्षेत्राला एवढा मोठा निधी जो आहे तो कधी या काळामध्ये दिला असेल, तो निधी जो आहे तो या ठिकाणी जो आहे हा दिला गेला. मला वाटतं आपण जो त्या ठिकाणी पाठपुरावा केला, आपल्याबरोबर सगळे जे मंत्रीगण आहेत आणि त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जे आहेत, त्या शिंदे साहेबांनी एकही क्षणाचा जो आहे तो विलंब त्या ठिकाणी लावला नाही आणि या मंदिराचा कायापालट झाला पाहिजे, विकास झाला पाहिजे, याच्यासाठी जे आहे एवढा मोठा निधी या ठिकाणी दिला. आपण पाहत असाल की पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे तीर्थक्षेत्र विकास झाले पाहिजे, त्याच्यासाठी जे आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम देखील जे आहे हे शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी केलं. तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी जेवढा निधी लागेल, आता तर 725 कोटी रुपये दिलेले आहेत, पण येणाऱ्या काळामध्ये जे काय लागेल ते देखील माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही. मी पुन्हा एकदा मुख्यमंत्री महोदयांच्या या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. संजय राठोड साहेबांचं खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की आपण जो पाठपुरावा केला आणि आपण जे स्वप्न पाहिलं ते स्वप्न जे आहे ते अस्तित्वात उतरवण्याचं काम देखील आपण या ठिकाणी करतोय आणि त्याची जे आहे आपल्याला मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी या मंदिराच्या स्वरूपातून येणाऱ्या काळामध्ये दिसणार आहे. तर पुन्हा एकदा आपलं या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. या सगळ्या समाजाच्या वतीने खूप खूप आपल्याला धन्यवाद देतो आणि मला या ठिकाणी आपण बोलवलं, जो आदर सत्कार केला त्याबद्दल देखील आपले खूप खूप मनपूर्वक आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.